लग्नाच्या दिवशी बंद पेटीकडे इशारा करत नवविवाहित जोडीने पतीला वचन दिले होते की ती कधीही बंद पेटी उघडणार नाही. तिच्या नवऱ्याने तिला वचन दिले की तो ती पेटी तिच्या परवानगीशिवाय कधीही उघडणार नाही. लग्नाच्या 50व्या वर्षात पत्नी अंथरुणावर अखेरचा श्वास घेत असताना पतीने पत्नीला आठवण झाली बंद पेटीची. बायको म्हणाली, आता या बंद पेटीचे रहस्य उघडण्याची वेळ आली आहे. ती म्हणाली, आता तुम्ही ही बंद पेटी उघडू शकता. तिचे ते बोलणे ऐकून नवऱ्याने बंद असलेली पेटी उघडली तर त्यातून बाहेर काढल्या दोन बाहुल्या आणि 1 लाख रुपये. ते पाहून बायकोला नवऱ्याने विचारल्यावर बायको म्हणाली, माझ्या आईने मला यशस्वी विवाहाचे रहस्य दिले. त्यात तिने सांगितले राग पिणे खूप चांगले आहे असे ती त्याला म्हणाली. त्यावर ती बोलली, माझ्या आईने मला सांगितलं की नवऱ्याच्या काही चुकीचा राग आल्यावर नवऱ्यावर राग न घेता बाहुलीकडे पाहत जा. म्हणून जेव्हा जेव्हा मला तुझ्याविषयी काही चुकीचा राग येतो तेव्हा मी बाहुलीकडे पाहत असून माझा राग शांत होत असायचा. आणि त्या दोन बाहुल्या बघून नवरा इतका खुश होतो की बायकोला खूपच किती खुश ठेवतो. यशस्वी संसाराची 50 वर्षे पूर्ण करून पत्नीने दोन बाहुल्या बनवल्या, म्हणजे दोन मुलांना जन्म देऊन वाढवून शिक्षण करून पुढे लग्न करून सासरी पाठवल्या. तसेच पुढे पुढे नवऱ्याने पेटीमधील त्या 1 लाखबद्दल विचारले असता पत्नी म्हणाली, मी बाहुल्या विकून हे 1 लाख रुपये जमवले आहेत. बाहुल्या विकून म्हणजे मुलींच्या लग्नानंतर जो काही पैसा उरला तो तिने जतन करून ठेवला म्हातारपणासाठी. पतीला आपल्या सर्व चुका जाणवल्या आणि पत्नीची डोके झुकून माफी मागितली. पत्नीचे मन मोठे होते जे तिने माफ केले. टीप: आयुष्याच्या सुखासाठी पती पत्नीचे नाते प्रेम, विश्वास आणि समजदारपणाच्या धाग्याने घट्ट करावे लागते. छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करावे लागते. कठीण काळात आपण एकमेकांचे आधार बनावे लागते. पती पत्नीचे नाते हे जगातील सर्वात खास नाते आहे. नवरा बायकोच्या नात्यात विश्वास असला पाहिजे. एकमेकांवरील विश्वास कधीही डगमगू देऊ नका. पती पत्नीच्या नात्यात एकमेकांबद्दल आदर असणे आवश्यक आहे. नवरा बायकोच्या नात्यात राग व माजला जागा नसावी. नवरा बायकोचे नाते घट्ट करण्यासाठी वेळ द्या. एकमेकांच्या इच्छांचा आदर करा. एकमेकांच्या भावना समजून घ्या. तुमचे एकमेकांवरील प्रेम कधीच कमी होऊ देऊ नका. एकत्र प्रेम वाढविण्यासाठी नेहमी काहीतरी विशेष केले पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, दोघांनी जीवनात एकमेकांना समान मानले पाहिजे.